मंत्री prafulla patel यांनी ड्रीमलाइनर विमानानं प्रवास करण्यात काहीच धोका नसल्याचं म्हटलं होतं आणि त्याला आता संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. तर काल प्रतिक्रिया देत असताना ड्रीमलाइनर प्रवासानं प्रवास करण्यात काहीही भीती नाही असं prafulla patel म्हणालेले होते आणि त्याला संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे.
जगामध्ये आपण श्रेष्ठ जे जे देश आहे एव्हिएशनच्या बाबतीत, त्या त्याच्या तुल्यबळ आपल्याकडे सगळे यंत्रणा आहे आणि त्याचे आपले चेक्स अँड बॅलन्सेस आहे, आपले मेंटेनन्स स्टँडर्ड्स म्हणा, फ्लाईंग मॅन्युअल्स म्हणा, सगळं जे आहे आपण ऑल इन प्लेस आहे असा म्हणता येणार नाही. मी आजही कोणालाही सांगतो की विमानात बसायचं असेल, सेवन एट सेवनमध्ये आज प्रवास करायचा असेल तर अजिबात तुम्ही घाबरू नका. काय एक विमानाचा काही दुर्घटना आणि कशामुळे झालं ते सगळं आता तपशील होऊ द्या, त्याच्या आधी निष्कर्षावर पोचू नका. विमानात बसायचं असेल अजिबात काही घाबरायचं कोणाला आजही कारण नाही. सेवन एट सेवन ड्रीमलायनरमध्येही बसायचं कारण नाही. पण सोबतच एक विमानाचा आणि एक टाईपच्या विमानाचा काही अपघात झाला तर नक्कीच आपण त्याच्या सगळ्या बाकीच्या त्या टाईपचं जे विमान आहे त्याची प्रॉपर एकदा चेकिंग केल्यानंतर त्याचा वापर करणं योग्य राहील.
ड्रीमलायनर जेव्हा विकत घेतले तेव्हा त्या ड्रीमलायनरच्या खरेदीबाबत, त्यातल्या तांत्रिक मुद्द्याबाबत प्रश्न उपस्थित करणारे भारतीय जनता पक्षाचीच लोक होते. आपण पार्लमेंटमधला रेकॉर्ड तपासू शकता. Praful Patel civil aviation minister होते आणि त्यांना प्रश्न विचारणारे भारतीय जनता पक्षाचे लोक होते. एवढंच माझ्या आज स्मरणामध्ये आहे.